या बातमीचे प्रायोजक आर एस मोगले, चाटीगल्ली, Solapur. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते आज जम्मू काश्मीरमधील चिनाब पुलाचे उद्घाटन करण्यात आले. यावेळी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी भारताचा झेंडा हाती घेतल्याचे पाहायला मिळाले. या निमित्तानं जम्मू काश्मीरच्या इतिहासात एक नवा अध्याय जोडला गेला आणि एकशे तीस वर्ष जुने स्वप्न साकार झाले. रियासी येथील चिनाब पुलाचे उद्घाटन झाल्यानंतर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी कटरा रेल्वे स्थानकावरून श्रीनगरला जाणाऱ्या वंदे भारत एक्सप्रेसला हिरवा झेंडा दाखवला. चिनाब पूल हा जगातील सर्वात उंच पूल आहे. चिनाब पूल हा स्टील आणि कॉन्क्रीटपासून बनवलेला एक कमानी पूल आहे. हा रियासी जिल्ह्यातील बक्कल आणि कौरी गावांना जोडतो. काश्मीरला रेल्वे कनेक्ट करण्यात या पुलाचा मोठा वाटा आहे. विशेष म्हणजे हा पूल कुतुब मिनारपेक्षा पाच पट उंच आहे. यासोबतच तो पॅरिसमधील आयफेल टॉवरपेक्षा पस्तीस मीटर उंच आहे. चिनाब नदीपासून तीनशे एकोणसाठ मीटर उंच बनवलेला हा जगातील सर्वात उंच रेल्वे आर्च ब्रिज आहे. हा पूल तेराशे पंधरा मीटर भूकंप आणि जोरदार वारा सहन करण्यासाठी डिझाईन केला असल्याचं सांगितलं जातं.
एलग्रीस सोलार, सौर ऊर्जा क्रांतीसाठी एक पाऊल. Solapur ते Solapur चा दृष्टिकोन. जागतिक पर्यावरण विशेष सप्ताह एक ते सात जून. मे महिन्यात मुसळधार पाऊस, हवामान बदलाची गंभीर जाणीव. वेळ हातातून निसटतीये आणि सबसिडी मर्यादित आहे. आता स्वस्त सोलर नाही तर दर्जेदार एलग्रीस सोलर निवडा. जागतिक पर्यावरण दिवस विशेष, वीस हजार रुपयांची विशेष सवलत, नऊशे नव्याण्णव रुपये हप्ता आणि booking amount. Solar system book करा आणि मिळवा दोन हजार चारशे नव्याण्णव रुपयांचं हमखास gift free. N R Dhoot group, एकोणीसशे पंच्याहत्तर पासून Elgris solar rooftop experts. Solapur, Pune, Mumbai, Surat, Hyderabad. शून्य दोन शून्य एकाहत्तर त्रेपन्न शून्य शून्य सत्तावीस. ऑफिस नंबर चारशे आठ ते चारशे बारा, coral business centre, D Mart जवळ, जुळे Solapur, Solapur, Maharashtra.